नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पोलिसांनी मोक्का लावला, पण निल्या घायवळ आधीच पळाला. लंडनमध्ये अलिशान घर. सांस्कृतिक वारसा लाभलेल्या विद्येचं माहेरघर पुणे आणि म्हणून जगभर ख्याती असलेल्या या पुणे शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढताना दिसते आहे. काही गँगस्टरही याच पुण्यात तयार झाले आहेत. एकीकडे पुणे पोलीस चिल्लर गुंड चोरट्यांना गुडघ्यावर बसवत त्यांची धिंड काढतायत, तर दुसरीकडे सराईत गुंड ज्यांच्यावर खून, खंडणी, अपहरण, मारामारी, हाफ मर्डर अशा अनेक गुन्ह्यांची नोंद असणारे गुंड थेट देश सोडून पळून जातात. पुण्यातील गुंड निलेश घायवळवर पुणे पोलीस मोक्का अंतर्गत कारवाई करणार त्याआधीच त्यांनी धूम ठोकली ती देश सोडून थेट लंडनला. काही दिवसांपूर्वी कोथरूड परिसरात रस्त्याच्या कडेला उभ्या असणाऱ्या तरुणाने साईड दिली नाही म्हणून त्या तरुणावर गोळीबार केल्याची घटना समोर आली. गोळीबार करणारे दुसरे तिसरे कोणी नसून निलेश घायवळ टोळीचे तरुण होते. आज समोर आलेल्या माहितीवरून निलेश घायवळने टोळीतील मुलांना आपली दहशत कमी झाली आहे, चर्चा झाली पाहिजे म्हणून पिस्तूल दिलं. या प्रकरणी निलेश घायवळसह टोळीतील अनेक गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करण्यात आले. त्यातच पुणे पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई करण्याआधीच निल्याने देश सोडून पळ काढलाय. गुंड निलेश घायवळने भारतात गुन्हेगारी कृत्यामधून प्रचंड पैसा कमावलाय. या पैशातून त्याने लंडनमध्ये अलिशान घर घेतल्याची माहिती समोर येते. तसेच निलेशचा मुलगा लंडनमधील हायफाय शाळेत शिक्षण घेत असल्याची माहिती खुद्द पोलिसांनी दिली. यावरून पुणे पोलिसांच्या कार्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. एवढा मोठा गुंड ज्यावर मोठे मोठे गुन्हे असताना त्याने देशाबाहेर एवढी संपत्ती, ऐशोआराम कसा काय मिळवला? निलेश घायवळ भारतात गैरकृत्यातून पैसे कमवत असताना त्यावर पोलिसांची नजर नव्हती का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. दरम्यान कोथरूड गोळीबार प्रकरणी आरोपी मयूर गुलाब कुमरे, राऊत, चदिलकर, फाटक व्यास यांना अटक करण्यात आली असून इतर फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. तसेच या संपूर्ण प्रकरणावर बोलताना निलेश घायवळने पासपोर्ट आपल्याकडे जमाच केला नाही असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. याबाबतीत लुकआउट नोटीस जाहीर करण्यात आली असून भारतात परत येताच त्याला अटक करण्यात येणार आहे.
सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही AADESH JANATECHA अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. AADESH JANATECHA अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.